अर्जुन मस्त गाणं ऐकत गाडी चालवत होता. अचानक गावच्या छोट्या बसस्टँडवर एक बाई तिच्या कुशीत लहान मूल घेऊन उभी होती. जवळून जाताना त्याला आश्चर्य वाटलं, कारण ती माया आहे का? तीच माया जी एकेकाळी त्याच्या धडकनसारखी होती. तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, या, जिथं जायचंय तिथं सोडतो. त्याचं इतकं बोलणं झाल्यावर त्या बाईने ओढणी चेहऱ्यावरून बाजूला केली आणि म्हणाली, मला कुठेही जायचं नाही साहेब, तुम्ही जा. अर्जुन गाडीतून खाली उतरत म्हणाला, आधी पहा तरी कोण आहे मी. तिने ओढणीच्या आतून मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं, पण काही बोलली नाही. तो म्हणाला, ओळखलं नाही का? ती दुसऱ्या बाजूला तोंड करून म्हणाली, नाही साहेब, मी नाही ओळखलं, तुम्ही जा. अर्जुन परत गाडीत बसला आणि म्हणाला, मी ठरवलं होतं जेव्हा तुझी भेट होईल तेव्हा तुला विचारेल की तू का मला टाळायचीस, पण आज कळलं तू माझा द्वेष करते. ती ओढणी बाजूला करून म्हणाली, ऐका. अर्जुन तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. ती पुढे म्हणाली, कुठे सोडणार आहेस? अर्जुन म्हणाला, तुझी जी मंजिल आहे तिथंच सोडेन. ती विचित्र हसत म्हणाली, जर माझी कोणतीही मंजिल नसली तर? तो थोडा स्तब्ध झाला. तिच्या चेहऱ्याकडे बारकाईने बघू लागला. त्या सजावटीशिवाय चेहरा आणि रिकाम्या बांगड्यांक बांगड्यांच्या हातांकडे पाहून तो थोडा घाबरला. काय अवस्था केली आहे स्वतःची, आणि तुझा नवरा कुठे आहे? त्यानं विचारलं. ती काहीही बोलली नाही. फक्त तिच्या डोळ्यात आलेले अश्रू परत डोळ्यातच थांबवण्याचा प्रयत्न करू लागली. अर्जुन परत तिच्या जवळ गेला आणि तिची जुनाट झालेली बॅग उचलत म्हणाला, चल निघू आणि कुठेतरी जागा मिळेल तिथे सोडेन तुला. माया शांतपणे गाडीत बसली. अर्जुनने गाडी सुरू केली आणि निघाला. त्याने कधीही कल्पना केली नव्हती की अशा वळणावर त्यांची भेट होईल. ती मागच्या सीटवर जीव नसल्यासारखी बसली होती. अर्जुन आरशातून तिला पाहत होता. तिच्या कपाळावर ना कुंकू होतं ना हातात बांगड्या. चेहरा एकदम सुकून गेला होता. त्या चेहऱ्याला पाहून मी वेडा झालो होतो. त्या चेहऱ्यावरचं तेज कुठे गायब झालं होतं आणि का? तिच्या कुशीत दोन वर्षांचा मुलगा होता. कधीतरी ती जीन्स आणि शर्ट घालत असे तेव्हा ती त्याला एकदम हिरोईनसारखी वाटायची. पण या चार वर्षात ती इतकी बदलली कशी? आणि त्या जुन्या साडीमध्ये एकदम गावठी वाटत होती. धाडस करून अर्जुन म्हणाला, नाही सांगणार का? ती खिडकीतून बाहेर शून्यात बघत होती. तिचं अर्जुनच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. अर्जुनने पुन्हा एकदा आवाज दिला तशी ती भानावर आली आणि खिडकीतून बाहेर बघत म्हणाली, शहरात पोचल्यावर उतरव, मी निघून जाईन. अर्जुन म्हणाला, तुझ्या नवऱ्याला काय झालं?
माया उत्तरली, महामारीच्या पहिल्या लाटेतच तो गेला. दुसऱ्या लाटेत बाबाही गेले. या दोघांचाच आधार होता. पण दोघांनाही महामारीने हिरावून नेलं. सासरच्यांनी नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझं जगणं मुश्किल करून टाकलं, म्हणून सासर सोडलं आणि मी तिथं परत कधीच गेले नाही. माहेरी गेली, पण मला पाहताच सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हाव बदलले. वहिनीचा राहाडा चालू झाला. रोज उठता बसता टोमणे मारू लागली. शेवटी तिथूनही नातं तोडून निघून आले. माया तिचं दुःख व्यक्त करत होती तेव्हा अर्जुनही हादरला. त्याला नेहमी वाटायचं माया सासरी आनंदात असेल. तो तिच्या सुखासाठी नेहमी प्रार्थना करायचा. कॉलेजच्या दिवसात दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले होते. त्यांनी एकत्र जीवन जगण्याचं स्वप्न रंगवलं होतं. पण अचानक मायाने त्याच्याशी बोलणं बंद केलं आणि एक दिवस नातं तोडून निघून गेली होती. अर्जुनला कधीच कळलं नव्हतं माया त्याच्याशी असं का वागली आणि त्याने काय चूक केली होती. थोडा संकोचत म्हणाला, माया, एक गोष्ट विचारू का? माझ्यावर तुझा राग होता तर तू न सांगता निघून का गेलीस? माया म्हणाली, सोडून दे, आता सगळं जुनं झालं आहे. अर्जुन म्हणाला, तुझ्यासाठी जुनं असेल पण माझ्यासाठी अजूनही ताजंच आहे. त्या एका घटनेवर माझं सगळं आयुष्य थांबलं आहे. त्या अनुत्तरित प्रश्नांनी मला जगण्यास नकोसं केलं आहे. सांग ना माया, तू अचानक माझ्याशी बोलणं का बंद केलं? माझी काय चूक होती? माया शांतपणे म्हणाली, तुला सांगू का? तुझ्या बाबांनी सांगितलं होतं की तुझ्याशी बोलू नको, तुझ्यापासून लांब राहायला. त्यांनी शपथ दिली होती तुझा पिच्छा सोडायची. तू श्रीमंत लोकांमध्ये मोडतोस, आम्ही गरीब लोक तुमच्यासाठी नाहीत. हे ऐकून अर्जुनला एक मोठा धक्का बसला. तो थोडा गप्प झाला. त्याने मागच्या आरशामध्ये पुन्हा मायाकडे पाहिलं. दोघांचे डोळे एकमेकांशी भिडले, पण मायाने लगेच नजर फिरवून घेतली. अर्जुनला हिंमत करून विचारावंसं वाटलं, तू मला सांगायला हवं होतं की माझ्या बाबांनी असं सांगितलं होतं. तू माझ्याशी बोलणं का बंद केलं ते कळलं असतं. माया थोडं फिकट हसून म्हणाली, तू कधी विचारलंस का? मी बोलणं बंद केलं आणि तूही लगेच मला दुर्लक्षित करू लागलास. मी मजबूर होते आणि तुझा इगो माझ्यासमोर आला होता. अर्जुन म्हणाला, अचानक कोणी असं वागलं तर राग येतोच ना? माया उत्तरली, हो, खूप राग आला असणारच. म्हणूनच तर सगळ्या ठिकाणून ब्लॉक करून टाकलं होतंस. अर्जुन म्हणाला, काही दिवसांपुरतं ब्लॉक केलं होतं. जेव्हा परत अनब्लॉक केलं तेव्हा तू सगळे सोशल मीडिया अकाउंट्स डिलीट केले होतेस. माया म्हणाली, सोडून दे, जे झालं ते झालं. मला जुन्या गोष्टी काढायच्या नाहीत. तितक्यात शहर आलं आणि ती म्हणाली, मला स्टँडवर उतरव, मी निघून जाईन. अर्जुन गाडी थांबवून म्हणाला, कुठे जाशील? माया म्हणाली, माझी काळजी करू नकोस. मी आता फक्त माया नाही, मी एक आई आहे. कुठला तरी रस्ता शोधून काढेल. तो तडफडून म्हणाला, माझ्याबद्दल विचारणार नाहीस? काय करतोय मी? लग्न केलं आहे की नाही? माया शांतपणे म्हणाली, ज्या वाटेवर चालायचंच नाही त्या वाटेबद्दल जाणून काय उपयोग?
अर्जुन तिच्याकडे बघत होता आणि अचानक त्याचं लक्ष मायाच्या साडीच्या पदरावर गेलं. पदरावर मोठं छिद्र होतं. मायाने त्याचं लक्ष बघून लगेच पदराचं फाटलेलं टोक झाकून घेतलं. अर्जुनने म अर्जुनचं मन आतून रडू लागलं. तो विषय बदलत म्हणाला, मी अजूनही लग्न केलेलं नाही. हे ऐकून मायाच्या मनाला थोडासा दिलासा मिळाला. पण तिने चेहऱ्यावर काहीच दाखवू दिलं नाही. ती म्हणाली, गाडी थोडी पुढं ने, मला बस स्टँडवर उतरायचं आहे. अर्जुन म्हणाला, ऐक, एक गोष्ट सांगू? ती म्हणाली, काय? तो भरलेल्या डोळ्यांनी म्हणाला, मी आजही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. मला माहीत होतं तुझं लग्न झालं आहे, पण तरीही न जाणे का मी तुझी वाट बघत होतो. आजही पहा, तू अनोळखी वाटेवर चालली होतीस आणि तुला मीच भेटलो. काहीतरी आहे आपल्या नात्यात, ज्यामुळे निसर्गही आपल्याला परत एकत्र आणतो. प्लीज माझ्याशी लग्न कर, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. माया म्हणाली, आता नाही, मला एकटीला जगू दे. आता कोणाचेही उपकार घेऊन जगायची ताकद माझ्यात नाही. खूप दिवस झाले आधार शोधत आहे, पण आता मी स्वतःच माझा आधार बनायचं ठरवलं आहे. अर्जुन म्हणाला, हो म्हण ना. एकटं प्रवास करणं खूप अवघड असतं. सहप्रवासी नसल्यास प्रवास कंटाळवाणा होतो. माया थोडे कठोरपणे म्हणाली, गाडी थांबव, मला उतरायचं आहे. अर्जुनने गाडी थांबवताच ती पटकन उतरली आणि दुसऱ्या दिशेने चालायला लागली. अर्जुन खूप वेळ तिला जाताना पाहत होता. त्याने गाडी साईडला लावली आणि तिच्या मागे पायीच चालायला लागला. कडेवर बाळ आणि खांद्यावर बॅग असल्यामुळे ती खूप सावकाश चालत होती. अर्जुन पटकन तिच्याजवळ पोहोचला आणि बळजबरीने तिच्या खांद्यावरची बॅग घेत आपल्या खांद्यावर टाकली. तो म्हणाला, जिथं जात असशील तिथं सुरक्षित ठिकाणी सोडूनच परत जाईन. माया थोडं थांबून म्हणाली, तुला माहीत आहे का, माझ्यासोबत चालताना मला असं वाटतंय जणू मी एक गरीब आणि कमकुवत स्त्री आहे. अर्जुन उदास होऊन म्हणाला, तू मला इतकं परकं का मानतेस? माया थांबली आणि रागाने म्हणाली, तू समजत नाहीस का? हे दुर्दैव आणि लाचारी मला तुझ्यापासूनच लपवायची होती. संपूर्ण जगाने मला तुटलेल्या अवस्थेत बघितलं तरी काही फरक पडला नाही. पण तुझ्यासमोर या अवस्थेत चालणं म्हणजे मला पूर्णपणे तुटून जाणं आहे. अर्जुन म्हणाला, तू फक्त स्वतःबद्दल विचार करतेस का? माझ्याबद्दलही विचार कर. माया पुन्हा चालू लागली आणि म्हणाली, तुम्ही पैसेवाले आहात. माझ्यापेक्षा उत्तम हजारो लोक मिळतील. मला विसरून जा. अर्जुन तडफडत म्हणाला, मिळतील, पण त्यात तू नसशील. मला माया हवी आहे. माझी काय चूक आहे? माझ्या बाबांनी सांगितलं होतं की तू माझ्या आयुष्यातून निघून जा, पण मी तर काहीच म्हटलं नाही. माया म्हणाली, कधी कधी चूप राहणं बोलण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं. जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा तू चुपचाप होता. आता जेव्हा माझ्या जीवनाचे बारा वाजले आहेत तेव्हा तू बोलतोस, बोलावतोस.
आयुष्य खूप बदललं आहे. आता काहीच उरलेलं नाही. आता ना काही स्वप्न आहेत ना काही इच्छा. मला फक्त माझ्या मुलासाठी जगायचं आहे आणि दुसरा काहीच उद्देश नाही. प्लीज जाऊ दे, मला माझ्या अवस्थेतच सोडून दे. असं म्हणत माया आपले अश्रू पुसत होती. अर्जुन म्हणाला, तू कितीही कडवं बोल, तुला जे बोलायचं आहे ते बोल, पण मी तुला एकटं सोडणार नाही. जेव्हा तू लग्न झालं तेव्हा मला माहीत होतं की तू सुरक्षित आहेस, पण आता तू असहाय्य आहेस आणि एकटी आहेस. आज तुला एकटे सोडले तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. तू माझ्याशी लग्न करू नकोस, माझ्यासोबत राहू देखील नकोस, पण एक सुरक्षित ठिकाण तरी दाखव. त्यामुळे माझ्या मनाला दिलासा मिळेल. मायाकडे खरंच कुठलंही ठिकाण नव्हतं. तिने घरातून निघताना विचार केला होता की एखाद्या मंदिरात आश्रय घेईल, पण अर्जुनची झालेली अचानक भेट तिला गोंधळात टाकली होती. तिला तिच्या जीवनाची लढाई स्वतः लढायची होती. ती एक स्वाभिमानी मुलगी होती आणि तिला वाटत होतं की अर्जुन तिच्यावर दया दाखवत आहे. तिथं तिचं छोटं बाळ म्हणालं, आई, मला भूक लागली आहे. बाळाच्या भुकेला पाहून माया एका चहा दुकानदार दुकानावर थांबली. पाच रुपयाचं बिस्किट आणि दहा रुपयांचं दूध खरेदी केलं. अर्जुनने पाहिलं की तिच्या हातात थोडी चिल्लर आणि दहा रुपयांची दोन नोटा होत्या. पंधरा रुपये खर्च करून तिच्या हातात वीस रुपये उरले होते. हे पाहून अर्जुनचं मन आतून रडू लागलं. मायाने बाळाला खाऊ दिल्यावर अर्जुन म्हणाला, कृपया निदान मुलांच्या मुलाच्या भविष्याच्या विचाराने तरी एक निर्णय घे. एक संधी दे प्लीज. एकटं जगणं खूप कठीण आहे आणि एका स्त्रीसाठी तर अधिकच. आज आपण उगाचच पुन्हा भेटलो नाही. देव पण आपल्याला पुन्हा एकत्र आणू इच्छित आहे. मायाने बाळाला उचलून घेतलं आणि बॅग अडकवून चालू लागली. अर्जुन तिच्यासोबत चालू लागला तर ती म्हणाली, कृपया मला त्रास देऊ नका. मला तुमच्या सहानुभूतीची किंवा दयेची गरज नाही. बोलता बोलता तिच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली आणि ती बाळासह खाली कोसळली आणि बेशुद्ध झाली. मायाला जेव्हा जाग आली तेव्हा ती रुग्णालयात होती. जवळच अर्जुन आणि त्याचे वडील बसले होते. बाळ अर्जुनच्या मांडीवर झोपलेलं होतं. माया उठून बसली आणि विचारलं, मला काय झालं? अर्जुन म्हणाला, काही नाही, फक्त असं अशक्तपणामुळे चक्कर आली होती. आता तुम्ही पूर्णपणे ठीक आहात. ऐक, बाबांना तुला काही सांगायचं आहे. अर्जुनचे वडील म्हणाले, मी तुमची माफी मागतो आणि विनंती करतो की माझ्या मुलाशी लग्न करा. माया काहीच बोलली नाही. फक्त गुपचूप अर्जुनच्या मांडीवर झोपलेल्या बाळाला बघत राहिली. अर्जुनचे वडील तिथून उठून गेले. अर्जुन तिच्या चेहऱ्याकडे शांतपणे पाहत होता. माया म्हणाली, इथे माझ्याजवळ बसा. अर्जुन चुपचाप तिच्याजवळ बसला. माया हळूच म्हणाली, तुम्ही इतकं प्रेम का करतात? अर्जुन म्हणाला, प्रेमावर कुणाचाही वश नसतो.
नंतर तो आनंदाने म्हणाला, तुम्ही लग्न करण्यासाठी तयार आहात ना? माया लाजत म्हणाली, होय. अर्जुन उदासपणे म्हणाला, विचित्र गोष्ट आहे. मी कितीही विनवणी केली तरी तुम्ही तयार झाला नाही. पण बाबांनी दोन शब्द बोलले आणि तुम्ही मान्य केलं. ती उदास होऊन म्हणाली, थोड्या वेळापूर्वी बेशुद्ध पडल्यामुळे मी घाबरले आहे. उद्या मला काही झालं तर माझ्या बाळाचं काय होईल? आता मला कळलंय की एकट्या माणसाला काहीच करता येत नाही. एक साथीदार खूप महत्त्वाचा असतो.